भंडारा शहरातील राजेंद्र वार्ड झोपडपट्टी परिसरात रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता दोन आरोपींच्या ताब्यातून 4,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस उपनिरीक्षक चांदोरे हे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान मौजा राजेंद्र वार्ड झोपडपट्टी परिसर भंडारा येथे आरोपी मंगेश भुरे, वय 35 वर्षे, राहणार बोरगाव खुर्द यांनी आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये ट्रॅक्टर क्रमांक MH 40 A 5538 आणि ट्रॉलीमध्ये ट्रॅक्टर मालक रूपचंद सेंद्रे, राहणार केसलवाडा यांच्या सांगण्यावरून चोरीची रेती भरून अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्याने सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चांदोरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी हे करीत आहेत. तर दोन्ही आरोपींच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत 4,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.